माझा जोडीदार क्लासमेट गुलाब सिंग. कसं वाटतंय गुलाब सिंग कार्यक्रममध्ये येऊन?
खूप मस्त वाटलं. हा चौथा महासंमेलन होता माझा. 3 वेळेस मी आधी गेलेलो होतो महासंमेलनामध्ये. एक पहिला महासंमेलन, 21वा महासंमेलन, 22वा, 23वा आणि त्यानंतर गॅप झालेला होता. त्यानंतर आता हा 22वा महासंमेलनाला आलेला.
22वा. माझा तर हा पहिलाच महासंमेलन आहे, परंतु याचा किती झालं, 4 का 3 तुझे भेट झाले?
हां, कोणाचे? माझे चौथा महासंमेलन.
चौथा ना. मग पहिला संमेलनमध्ये तुझं काय झालं ते सांग थोडंफार.
हां, नाही, पहिला महासंमेलनाला मी त्यावेळेला 2014ला 21वा महासंमेलन दादरा नगर हवेलीला झालेलं होतं सिल्वासाला. तेव्हा मी नंदुरबारच्या टीमसोबत रेल्वेने गेलो होतो.
रेल्वेने.
माहिती नव्हतं त्यावेळेस काहीच, पण पहिला महासंमेलनाला गेलो तेव्हापासून आवड निर्माण झाली होती आणि तेव्हापासून मी कंटिन्यू गेलेलो होतो. परंतु मध्येच गॅप झाला आणि कॉलेजला पण होतो, त्यामुळे जाऊ शकलो नाही.
हां, मग जाऊ शकलो नाही. आणि दुसरा कुठे होता?
दुसरं इथं नाशिकला होता, नांदुरीला होता 22वा महासंमेलन.
तिथं काही हां, मग तिथं काय बोलायची संधी भेटली तिथं
नाही, त्यावेळेस तर नाही मिळाले, कारण त्यावेळेस तर लहान होतो खूप, पण झिरण्याला मिळालेला होता 23वा महासंमेलनामध्ये, मध्य प्रदेशमध्ये.
झेरण्याला? मग हां, आता ते एवढी खूप मोठा, खूप मोठी म्हणजे लोकसंख्या जवळपास लाखोच्या वरती आहे अंदाजाने, बरोबर?
बरोबर
तर मग तेव्हा पण खूप जास्त असेल, परंतु तुला संधी भेटली,
बरोबर. नाही, प्रत्येकाला भेटतं असं नाही की
त्या संधीमध्ये तू काय बोलला नेमका?
नाही, तेवढं जास्त नाही बोललं, पण एक गीत गायन केलं होतं त्यावेळेला.
गीत गायन केलं होतं.
हां,
उत्साह होता का? उत्साह होता म्हणजे पुन्हा जायचं म्हणजे हेच ना.
लहान होतं त्यावेळेला कलाकार तर. हां, हे थीमचे एक्सप्लेनेशन कर ना.
मग हा ना, तू सांग ना, तू थोडं एकदम सिस्टमॅटिक सांगतो, सांगून दे.
नाही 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 नाही.
आदिवासी एकता परिषद 32वा आदिवासी सांस्कृतिक एकता महासंमेलन. एकता महासंमेलन म्हणजे हा सर्वात मोठा महासंमेलन आहे आदिवासींचे. जे सगळे आदिवासी समाज आहेत, भाऊ बहिणी म्हणजे ते आपले झाले ते परिवार, ते पूर्ण एकत्र जमतात तिकडं. ते म्हणजे लीडर म्हणू शकतो आपण आदिवासींचे, हां, मुख्य जनसेवक, समाजसेवक म्हणू शकतो, कार्यकारी. ते भेट देतात. त्यांचा टाईमटेबल ठरलेला असतो, त्यांच्या वेळेनुसार ते येऊन लोकांना मार्गदर्शन, त्यांच्या मनामधले जे भावना आहेत ते व्यक्त करतात आणि लोकांना आपल्या समाजाबद्दल खूप काही मार्गदर्शन देतात की आपला समाज इथपर्यंतच म्हणजे आहे तर अजून पुढं कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येईल, लोकांमध्ये जागरूकता, आदिवासी आहेत तर खूप काही अजून आहेत भरपूर मुद्दे असे.
आणि हा adivasi sammelan रोटेशन पद्धतीने होतो, म्हणजेच यावेळेस महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. पुढच्या 33वा adivasi sammelan असेल तो मध्य प्रदेशमध्ये होईल, त्याच्यानंतर राजस्थानमध्ये जाईल, राजस्थाननंतर गुजरात, गुजरातनंतर दादरा नगर हवेली आणि पुन्हा महाराष्ट्रामध्ये 5 वर्षांनी येईल.
म्हणजे जवळपास आता ज्यांना संधी भेटली ती परत फिरावं लागेल नाहीतर नंदुरबार जिल्हा आपला जवळपास आपण सांगतो ना आदिवासींच्या महाराष्ट्रामधला सर्वात म्हणजे आदिवासीचा जिल्हा असेल तर नंदुरबार. ते लोक इथं आलेले आहेत ते मग नशीबवान असेल एवढं जवळ.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये आतापर्यंत फक्त दोनच वेळेस झालेला आहे. पहिला आदिवासी महासंमेलन झालेला होता 1994मध्ये ब्रिटिश अंकुश विहार या ठिकाणी.
94?
त्यानंतर नववा आदिवासी महासंमेलन झाला होता नंदुरबार तालुक्यातील धानोरा या ठिकाणी. तेव्हापासून झालेलाच नाही.
म्हणजे 1994 म्हणजे आमचा जन्म झालाच नाही तेव्हा.
हां,
म्हणजे ते आईबाबांचे त्या काळी त्या वेळेला झालं ते काय.
सुरुवात आपल्या नंदुरबार जिल्ह्यातून झाली होती आणि आता 32वा महासंमेलन पोहोचून गेलेला आहे.
म्हणजे म्हणजे हा जो संमेलन आहे आतापर्यंत 32वा म्हणजे 32 वर्ष झालं.
हो
मग पहिल्याच वर्षी आपल्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये झाला हा.
हो हो.
अरे बापरे.
अक्कलकुवा तालुक्यामध्ये ब्रिटिश अंकुश विहार जे दरबार सिंग पाडवी दादांचे जे गाव आहे त्या ठिकाणी झालेलं होतं.
म्हणजे हम्म, हम्म. असं मला माहीत नव्हतं याच्याबद्दल जास्त काही. मी एवढं रिसर्च वगैरे काही केली नाही, परंतु येथं जवळ आहे तर मग चला येऊन जातो. कारण की कॉलेज हे हे म्हणजे त्या वर्षी हेच होते ना, शिक्षणामध्ये आपण होतो, मग काही एवढे उत्साह पण नव्हता की संमेलन संमेलन असं फार लांब लांब होतं, मग काय जायची पण एवढे लोकांसोबत हे संबंध नव्हते, मग राहून गेलो. आता आलो आम्ही, चला भाऊ जवळ आहे धुळ्याला पानखेडा या ठिकाणी, तर आलो आम्ही, येऊन फिरलो. खूप काही गल्ली आहेत, परंतु इथं आदिवासींचं म्हणजे आम्हाला खूप कमी पाहायला भेटलं. इथं काय काय जास्त पाहायला भेटलं दुकानामध्ये तर धनुष्यबाण असेल, तीर आणि जे टोपली म्हणू शकतो आपण, आणि 10 ते बकऱ्या कापायचे ते काय वस्त्र, त्याला काय म्हणू शकतो आपण, शस्त्र.
कशाला माहित नाही ना,
ते बकऱ्या कापतात नाही का आपल्या इथं, पावरीमध्ये पाल्या म्हणतात त्याला.
काय म्हणतात त्याला मराठीमध्ये, असं आहे का?
हां, परंतु मी हे याच्यामध्ये मी नाही सांगू शकत त्याला एक म्हणजे ठीकठाक नाव त्याचं. परंतु ते जास्त आपले आपले लोक, हां, झोपडे अजून आदिवासींच्या झोपड्या त्या साईडला, टेकडीच्या त्या साईडला आपण पाहिलात.
बुक स्टॉल पण लावलेले आहेत. त्यानंतर आतापर्यंतचे जेवढे महासंमेलनं झालेले आहेत त्यांच्या जे आठवणी आहेत ना फोटोंच्या रूपाने, त्यांचेही ते प्रदर्शन लावलेलं आहे.
बुक, हां, बुक स्टॉल आहेत. हम्म, हम्म.
पाहिलं होतं का तू?
हम्म, हम्म, हम्म. नाही ना, त्या ठिकाणी गेलोच नाही. कुठं, कोणत्या साईडला?
नाही का? ते जलसिंग पावरा सरांनी ते कलेक्शन केलेलं आहे त्या फोटोंच्या.
हम्म, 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 हम्म.
ते बुक स्टॉल आहे ना त्या साईडला आहे ते.
असेल असेल असेल, परंतु गर्दी आहे म्हणून ते काय राहून होते का?
मी पण होतो त्याच्यामध्ये एका फोटोमध्ये. हा.
हम्म. चांगलं आहे मग, एकदम गर्व म्हणजे आपला मित्र त्या फोटोमध्ये आहे म्हणजे आपल्याला खूप चांगलं वाटतं आहे ना. परंतु हां, हा सध्या म्हणजे एका पदावर आहे रुजू.
नाही रे, राहू दे, ते नको सांग.
नाही ना, ते कशाला नाही, राहू दे.
नाही नाही, राहू दे.
हां, यो म्हणजे सध्या एक पदावर आहेत रुजू. एवढ्या कमी वयामध्ये आपलं क्लासमेट म्हणजे तलाठीपद निवड झालं म्हणजे ते आपल्याला बोलायला असं संधी. मी त्या साईडला उभा होता, मग मी याला केव्हाच बघत होतो, माझ्याकडे बघेल तर मी याला हाक मारेल आणि बोलायची संधी, आपण एकत्र थोडंफार बोलू असं. परंतु हा त्या साईडला गेला.
इथे जवळ आहे ना, ते ते एक्सप्लेन कर ना. ते वाला, ए वाला.
कोणतं? मी काय एवढं माझ्याने नाही होणार. अरे तूच कर ना.
नाही, मला नाही येणार ना ते.
कसं काय येईल ना, चल कुठं ये ना, हेच ना.
ते घे, तू एक्सप्लेन कर.
चल मी तुझ्याकडे धरतो. हां
नाही नाही, राहू दे. स्पीच ऐकलं का त्यांचे तू?
सांग कोणता?
एक मिनिट, यांना सांगतो.
हां, यांना सांगता आपल्याला नाही. कोणता कोणता
हं? ते गोसा खर्डे साहेबांनी एक्सप्लेन केला ना, यांच्या थीम अनावरण केले त्यावेळेस.
असं का?
हां,
मग सांग ना थोडंफार.
नाही आठवण नाही ना पूर्ण आता.
येईल थोडं तुडकं मुटकं तर आपल्याला.
घ्या घ्या, पाहून सांगून दे, तुमच्या भाषेमध्ये आहे ना ते,
काय सांगणार मी आमच्या, काय सांगेल याला मी?
त्यांच्या भाषेत.
हां, येते ना. हे आहेत बैल, म्हणजे या सेता या खेते साईड बाबू आई खेते खेतोमा खेळणं होंडे बोलो या यार सेता उंडेन सेतो यो हे यारे म्हणजे दाणे टाकायचं ते यांना शेतामध्ये बी टाकतायत या ठिकाणी. आणि हे झाल्यानंतर मोठं होतं इथं अन्न पीक म्हणू शकता आपण. त्याच्यानंतर येथून सुरुवात होते ना. 3 नंबरचा टप्पा हा मोडणी करता येतं. आजी आजोबा म्हणू शकता आपण यांना. ते मोडणी करून दाणीला वरती करतायत. आणि घरं आहेत वरती, आजूबाजूला नदी पाहू शकता तुम्ही. इथं कोंबडी आहे, कोंबडीचे पिल्लू खूप काही आहेत इथं पाहायला. मासे आहेत तलावामध्ये म्हणू शकता आपण. कसं वाटतं येथे येऊन?
मध्य प्रदेश।
कहाँ से?
मध्य प्रदेश।
मध्य प्रदेश से. कब आए आप?
कल रात को।
रात को? कैसा लग रहा है आपको?
नहीं, अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है।
पहली बार आए या पहले भी आए थे महासम्मेलन में?
पहले भी आए थे, पहले भी आए थे, आते
पहले भी आए,
कब आए?
पहली बार भी आए?
रहते हैं। हाँ।
कहाँ पे गए थे पहले?
गुजरात गए, गुजरात और अपने झाबुआ।
गुजरात।
झाबुआ.
हाँ, झाबुआ
झाबुआ, झाबुआ, झाबुआ जिला है मध्य प्रदेश में.
झाबुआ, मध्य प्रदेश।
फिर यहाँ कैसा लग रहा है आपको?
के बाद बहुत अच्छा लग रहा है।
बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा कार्यक्रम हो रहा है अपने।
मतलब एक बार इस महासम्मेलन में आने के बाद बार बार आने की इच्छा करता, मतलब हाँ, आते ही रहे जैसे ऐसा लगता, मन करता है बार
इच्छा करती है, मन करता है कि बार बार रहे महीने
कितने
बार।
में.
बार गए थे अभी?
हम ये पांचवा साल है हमारा।
पांचवा है क्या? अलग अलग
पांचवा साल.
हाँ, अलग अलग
राज्य में गए होगे फिर?
जी।
राज्य। हाँ, उसके बाद ये अपना कौन सा दादर नगर हवेली में हुआ
मध्य प्रदेश, गुजरात और कहाँ पे गए थे?
हाँ, दादर नगर
था वहाँ
हाँ, सिलवासा
हवेली
पे
में हुआ था,
सिलवासा.
सेलवास में, फिर प्रतापगढ़ में हुआ था।
ऐसा
हाँ हाँ
राजस्थान में.
तो अपने भाइयों को जो भी यहाँ पे की कोशिश की होंगी, फिर भी नहीं वो यहाँ पे नहीं आ पाए, उनको क्या कहना चाहोगे आप?
हाँ। यहाँ पे आके बहुत अच्छा लगता है। जो भी साथी नहीं आए हैं, अगले वर्ष आदिवासी सांस्कृतिक एकता महासम्मेलन हो तो ज़रूर पधारें।
मन, हाँ, उनका भी तो मन कर रहा होगा, लेकिन फिर भी
बहुत अच्छा लगता है यहाँ पे आके और आदिवासी संस्कृति को हमें देखने को मिलती है और बहुत ही बढ़िया लगता है। परंपरा, वेशभूषा, कैसे क्या है, लोगों में रहना है, कैसे सीखना है, बोलना चालना, पहनना ओढ़ना, संस्कृति आगे बढ़ाना है अपने समाज को, वही देखने को मिलता है यहाँ पे, सीखने को और बहुत अच्छा लगता है।
अपने समाज को कैसे आगे बढ़ाना एकता करके ऐसा ऐसा।
और यहाँ पे सिर्फ मनोरंजन ही नहीं होता, जो हमारे आदिवासी समाज के वरिष्ठ लोग हैं उनके विचार भी सुनने को मिलते हैं.
हम्म।
तो एक बहुत अच्छा बदलाव हमारे युवाओं में आता है.
हाँ, बहुत सारे बड़े बड़े। वो इस स्टेज से आता है.
जी।
हाँ.
वो जो बोलेंगे वो भी तब हम सुनेंगे ना, उसके हिसाब से हम।
हाँ, हमारा एक छोटा चैनल भी है, NR Vasu vlog करके।
कौन सा वाला? हिंदी में?
हाँ, NR Vasu vlog.
ऐसा ऐसा ऐसा। ठीक है, ठीक है.
जो हाँ,
जोहार, मिलेंगे. हाँ,
आपका कौन सा चैनल है?
वो नंदुरबार से हूँ मैं यहाँ.
वॉइस ओवर चलता है, वॉइस।